श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण त्र्याहत्तरावा सर्ग वाचूया. श्रीराम इत्यादी चारही भावांचा विवाह. राजा दशरथांनी ज्या दिवशी आपल्या पुत्रांच्या विवाहानिमित्त गोदान केले त्याच दिवशी भरताचे सख्खे मामा कैकय राजकुमार वीर युधाजित तेथे येऊन पोहोचले. त्यांनी महाराजांचे दर्शन घेऊन कुशल विचारले आणि म्हटले, रघुनंदन, केकय देशाच्या महाराजांनी मोठ्या स्नेहाने आपला कुशल समाचार विचारला आहे आणि आपणही आमच्याकडील ज्या ज्या लोकांची कुशल वार्ता जाणून घेऊ इच्छिता ते सर्व ठीक आहेत. राजेंद्र, केकय नरेश माझा भाचा भरताला पाहू इच्छितात म्हणून त्यांना नेण्यासाठी मी अयोध्येत आलो होतो. परंतु पृथ्वीनाथ, आपण आपल्या सर्व पुत्रांच्या विवाहासाठी त्यांना घेऊन मिथिलेला आले आहात हे ऐकून मी लगेचच इथे आलो, कारण मला माझ्या बहिणीच्या मुलाला भेटण्याची फारच इच्छा होती. महाराज, दशरथांनी आपल्याला प्रिय अशा अतिथीस पाहून मोठ्या सत्कारपूर्वक त्याचे आगत स्वागत केले. तो त्याला योग्यच होता. त्यानंतर आपल्या महामनस्वी पुत्रांबरोबर रात्र घालवून तो तत्त्वज्ञ नरेश प्रातःकाली उठला आणि नित्यकर्म करून ऋषींना पुढे करून जनकाच्या यज्ञशाळेत गेला. त्यानंतर विवाहास योग्य असा विजय नावाचा मुहूर्त झाल्यावर नवऱ्या मुलाला साजेशा पोशाखाने अलंकृत होऊन आपल्या भावांबरोबर श्रीरामचंद्र तेथे आले. ते विवाहकालोचित मंगलाचार पूर्ण करून आणि वसिष्ठ मुनी व इतर ऋषींना पुढे करूनच त्या मंटपात आलेले होते. त्यावेळेस भगवान वसिष्ठांनी विदेहराज जनकाजवळ जाऊन सांगितले की, राजन, राजांमध्ये श्रेष्ठ महाराज दशरथ आपल्या पुत्रांचा वैवाहिक सूत्रबंधनरूप मंगलाचार संपन्न करून त्या सर्वांच्या बरोबर आलेले आहेत आणि आत येण्यासाठी दात्याच्या आदेशाची वाट पाहत आहेत. कारण दाता व पतिग्रहीता यांचा संयोग झाल्यावरच सर्व दानधर्माचं खरं संपादन होतं. तेव्हा आपण विवाहकालोपयोगी शुभकार्याचं अनुष्ठान करून त्यांना बोलवावं व कन्यादानस्वरूप स्वधर्माचं पालन करावं.
महात्मा वसिष्ठांनी असे सांगितल्यावर परम उदार, परमधर्मज्ञ आणि महातेजस्वी राजा जनकाने उत्तर दिले, मुनिश्रेष्ठ, महाराजांसाठी माझ्या इथं कोणता असा पहारेदार उभा आहे? ते कोणाच्या आदेशाची प्रतीक्षा करत आहेत? आपल्या घरातच येण्यासाठी कशाला विचार करायचा? हे जसं माझं राज्य आहे तसंच आपलंही आहे. माझ्या कन्येचं वैवाहिक सूत्रबंधन रूप मंगलकृत्य झालेलं आहे. आता त्या यज्ञवेदीजवळ येऊन बसलेल्या आहेत आणि अग्नीच्या प्रज्वलित जाळा ज्वाळांप्रमाणे प्रकाशमान दिसत आहेत. आता तर मी आपलीच वाट बघत वेदीवर बसलेलो आहे. आपण निर्विघ्नपणे सर्व कार्य पूर्ण करावं. उशीर कशासाठी? वसिष्ठांच्या मुखातून राजा जनकाने सांगितलेले ऐकून महाराज दशरथ त्यावेळेस आपले पुत्र व सर्व ऋषींना घेऊन महालात आला. त्यानंतर विदेह राजाने वसिष्ठांना म्हटले, धर्मात्मा महर्षी, आपण ऋषींना बरोबर घेऊन लोकाभिराम श्रीरामांच्या विवाहाची संपूर्ण क्रिया करवून घ्या. तेव्हा ठीक आहे असे म्हणून महातपस्वी भगवान वसिष्ठांनी विश्वामित्र आणि धर्मात्मा शतानंदांना पुढे करून विवाह मंटपाच्या मध्यभागी विधिपूर्वक वेदी बनविली आणि गंधफुलांनी ती चारही बाजूंनी सुंदर रूपात सजविली. शिवाय खूप सुवर्णपाने, यवांच्या अंकुशांनी युक्त विचित्र कलश, चित्रित कलश, धूपयुक्त धूपपात्र, शंखपात्र, स्रुवा, स्त्रुक, अर्घ्य वगैरे पूजनपात्र, धुतलेल्या अक्षता इत्यादी सर्व सामग्री योग्य जागेवर ठेवली. त्यानंतर महातेजस्वी मुनिवर वसिष्ठांनी समान लांबीचे दर्भ वेदीच्या चारी बाजूंना पसरून मंत्रोच्चारण करता करता विधिपूर्वक अग्निस्थापन केला आणि विधीला प्राधान्य देऊन मंत्रपाठपूर्वक प्रज्वलित अग्नीत होम केला. त्यानंतर राजा जनकाने सर्व प्रकारच्या आभूषणांनी विभूषित सीतेला घेऊन अग्निसमक्ष श्रीरामचंद्रांसमोर बसविले आणि श्रीरामांना म्हटले, रघुनंदन, तुमचं कल्याण असो. ही माझी मुलगी सीता तुमच्या सहधर्मिणीच्या रूपात उपस्थित आहे. तिचा स्वीकार करा व तिचा हात आपल्या हातात घ्यावा. ही परमपतिव्रता आहे, तिचा स्वीकार करा. महान सौभाग्यवती व सावलीप्रमाणे तुमच्या मागे येणारी होईल. असे म्हणून राजाने श्रीरामांच्या हातात मंत्राने पवित्र झालेल्या संकल्पाने पाणी सोडले. त्यावेळेस देव व ऋषींच्या तोंडून जनकासाठी आशीर्वाद बाहेर पडले.
देवांचे नगारे वाजू लागले आणि आकाशातून फुलांचा वर्षाव झाला. या प्रकारे मंत्र व संकल्प जलासकट आपली मुलगी सीतेचे दान करून आनंदित झालेल्या राजाने लक्ष्मणास म्हटले, लक्ष्मणा, तुझं कल्याण असो. मी उर्मिलेला तुझ्या सेवेसाठी देत आहे. हिचा स्वीकार कर. हिचा हात आपल्या हातात घे. उशीर व्हायला नको. लक्ष्मणास असे म्हणून जनकाने भरतास म्हटले, रघुनंदन, मांडवीचा हात आपल्या हातात घे. मग धर्मात्मा मिथिलेशाने शत्रुघ्नास बोलावून म्हटले, महाबाहू, तू आपल्या हाताने श्रुतकीर्तीचं पाणिग्रहण कर. तुम्ही चारही भाऊ शांत स्वभावाचे आहात. तुम्ही सर्वांनी उत्तम व्रताचं हरप्रकाराने आचरण केलेलं आहे. ककुत्स्थ कुलभूषण असे म्हणून तुम्ही चारही भाऊ पत्नींशी संयुक्त व्हा. या कार्याला विलंब नको. राजा जनकाचे हे बोलणे ऐकून त्या चारही राजकुमारांनी चारही राजकुमारींच्या हातात आपले हात मिळविले. मग वसिष्ठांच्या संमतीने त्या रघुकुलरत्न महामनस्वी राजकुमारांनी आपापल्या पत्नींसमवेत अग्नी, वेदी, राजा दशरथ आणि ऋषीमुनींची प्रदक्षिणा केली आणि वेदोक्त विधीनुसार विवा वैवाहिक कार्य पूर्ण केले. त्यावेळेस अत्यंत मनोहर अशी आकाशातून फुलांची वृष्टी झाली. दिव्य दुंदुभींचा गंभीर ध्वनी, दिव्य गीतांचे मनोहर शब्द आणि दिव्य वाद्यांच्या मधुर नादात अनेक अप्सरा नृत्य करू लागल्या आणि गंधर्व मधुर गीत गाऊ लागले. त्या रघुवंश शिरोमणी राजकुमारांच्या विवाहात ते अद्भुत दृश्य दिसले. सनईच्या मंजूळ आवाजात त्या विवाहोत्सवात त्या महातेजस्वी राजकुमारांनी अग्नीची तीनदा प्रदक्षिणा करून विवाह कार्य संपन्न केले. त्यानंतर ते चारही भाऊ आपल्या पत्नीसमवेत जनवासात गेले. राजा दशरथही ऋषींबरोबर व बंधुबांधवांबरोबर मुलगे व सुनांना पाहात त्यांच्या मागे गेला. इथे त्र्याहत्तरावा सर्ग पूर्ण झाला. आता आपण चौऱ्याहत्तरावा सर्ग वाचूया. विश्वामित्रांचे आपल्या आश्रमात प्रस्थान, राजा जनकाचे मुलींना भारी हुंडा देऊन राजा दशरथ वगैरेंना निरोप देणे, वाटेत शुभाशुभ शकून आणि परशुरामांचे आगमन.
त्यानंतर जेव्हा रात्र गेली आणि सकाळ झाली तेव्हा महामुनी विश्वामित्र राजा जनक आणि महाराज दशरथ या दोन्ही राजांना विचारून त्यांची स्वीकृती घेऊन उत्तर पर्वतावर गेले. विश्वामित्र गेल्यावर महाराज दशरथही विदेहराज मिथिला नरेशाकडून अनुमती घेऊन लवकरच आपली नगरी अयोध्येस जाण्यास तयार झाले. त्यावेळेस विदेहराज जनकाने आपल्या मुलींना हुंडा म्हणून भरपूर धन दिले. त्यांनी कितीतरी लाख गायी, कितीतरी चांगली कांबळी आणि करोडो रेशमी व सुती वस्त्रे, तऱ्हेतऱ्हेचे दागिने असलेले हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ सैनिक भेट दिले. आपल्या मुलींसाठी मैत्रिणींच्या रूपात त्यांनी शंभर शंभर मुली आणि उत्तम दासदासी दिल्या. याशिवाय राजाने त्या सर्वांसाठी एक करोड सुवर्णमुद्रा, रजतमुद्रा, मोती आणि प्रवाळ दिल्या. याप्रमाणे मिथिलापती राजा जनकाने मोठ्या आनंदाने उत्तमोत्तम कन्याधन दिले. नाना प्रकारच्या वस्तू हुंड्यात देऊन महाराज दशरथाची आज्ञा घेऊन ते पुन्हा मिथिला नगरीत आपल्या महालात परत आले. अयोध्या नरेश राजा दशरथही सर्व महर्षींना पुढे करून आपले महात्मा पुत्र, सैनिक, सेवकांबरोबर आपल्या राजधानीस जाण्यास निघाले. त्यावेळेस ऋषीसमूह आणि श्रीरामचंद्र बरोबर यात्रा करताना पुरुषसिंह महाराज दशरथांच्या चारही बाजूंना भयंकर आवाजांचे पक्षी ओरडू लागले आणि जमिनीवर हिंडणारी सर्व हरिणे त्यांना डावीकडे ठेवून जाऊ लागले. त्या सर्वांना पाहून राजा दशरथाने वसिष्ठांना विचारले, मुनिवर, एकीकडे हे भयंकर पक्षी ओरडत आहेत आणि दुसरीकडे हे मृग आपापल्या आपल्या डावीकडे ठेवून जात आहे. हा अशुभ व शुभ दोन्ही प्रकारचा शकून कसा? हा माझे हृदय कंपित करत आहे. माझं मन विषादाने भरून जात आहे. राजा दशरथाचे ऐकून महर्षी वसिष्ठ गोड आवाजात म्हणाले, राजन, या शकुनाचं जे फळ आहे ते ऐक. रा आकाशात पक्ष्यांच्या तोंडून जे शब्द निघत आहेत ते दर्शवितात की काहीतरी मोठंच भय उपस्थित होत आहे. पण ही जी आपल्याला डावीकडे ठेवून हरिणं जात आहेत ते भय शांत होणारे आहे अशी सूचना देत आहेत. तेव्हा आपण चिंता सोडावी. हे लोक असे बोलत असतानाच तेथे जोराचे वादळ आले. त्यामुळे सारी पृथ्वी थरथर कापू लागली व वृक्ष पडू लागले. सूर्य काळोखात बुडाला. कोणाला दिशा समजेनाशा झाल्या. धुळीने झाकले गेल्यामुळे ते सर्व सैन्य मूर्छित झाल्याप्रमाणे झाले.
त्यावेळेस फक्त वसिष्ठ मुनी, इतर ऋषी आणि पुत्रांसह राजा दशरथ शुद्धीवर होता. बाकी सर्व लोक अचेत झालेले होते. त्या घोर अंधकारात राजाची ती सेना धुळीने आच्छादली गेली होती. तेव्हा राजा दशरथाने बघितले की क्षत्रिय राजांचे मा मानमर्दन करणारे भृगुकुल नंदन जमदग्निकुमार परशुराम समोरून येत आहेत. ते फार भयानक दिसत होते. त्यांच्या मस्तकावर मोठमोठ्या जटा होत्या. ते कैलासाप्रमाणे दुर्जय व कालाग्नीप्रमाणे दुस्सह प्रतीत होत होते. तेजोमंडलाने जाज्वल्यमान दिसत होते. सर्वसामान्य लोकांना त्यांच्याकडे बघणेसुद्धा कठीण होते. ते खांद्यावर फरशी ठेवून आणि हातात विद्युत्कणांप्रमाणे दीप्तिमान धनुष्य व भयंकर बाण घेऊन त्रिपुरविनाशक भगवान शिवाप्रमाणेच दिसत होते. प्रज्वलित अग्नीप्रमाणे भयानक दिसणाऱ्या परशुरामास तेथे आलेले पाहून जप व होमात तत्पर असणारे वसिष्ठ वगैरे सर्व ब्रह्मर्षी एकत्र होऊन परस्परांशी बोलू लागले. आपल्या पित्याच्या वधामुळे अमर्षास वशीभूत होऊन हे क्षत्रियांचा संहार तर करणार नाहीत. पूर्वी क्षत्रियांचा वध करून त्यांनी आपला क्रोध उतरविला होता. आता त्यांची बदला घेण्याची चिंता दूर झाली आहे. तेव्हा परत क्षत्रियांचा संहार करण्याचं यांना कारण नाही हे नक्कीच. असे म्हणून ऋषींनी भयंकर दिसणाऱ्या भृगुनंदन परशुरामांना अर्घ्य दिले आणि राम राम म्हणून त्यांच्याशी गोड भाषेत बोलले. ऋषींनी दिलेल्या त्या पूजेचा स्वीकार करून प्रतापी जमदग्निपुत्र परशुरामाने श्रीरामांना याप्रमाणे म्हटले. इथे चौऱ्याहत्तरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पंच्याहत्तरावा सर्ग वाचूया. मंडळी, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपल्या सूचना कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.